नाही, आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गनधारी घेऊन हिंडायची. ही दादागिरी घरी ठेवायची, दगड आणण्याचा प्रयत्न करू नका, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर पहिला Nilesh lanke बाहेर काढायला लावू नका, हे तुम्हाला सांगतो. दादागिरी केली जाते पण आम्हाला हात पण जोडता येतात आणि बाया पण वर करतायत, हे पण तुम्हाला सांगतो.
AHILYANAGAR महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जाहीरनामा प्रकाशन प्रसंगी खासदार Nilesh lanke यांनी विरोधकांवर जोरदार प्रहार केला. उमेदवारांना धमकावून किंवा दहशत लादून निवडणूक जिंकण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांची गाठ थेट Nilesh लंकेंशी आहे, असा कडक शब्दांत खासदार Nilesh lanke यांनी विरोधकांना सुनावलं. यावेळेस नाव न घेता विखे जगताप यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधताना लंके म्हणालेत की भ्रष्टाचाराला कवच देणारे आणि गुंडागिरीला खतपाणी घालणारे लोक आम्हाला नीतिमत्ता शिकवत आहेत. आमच्या उमेदवारांना पिस्तूल दाखवून धमकावलं जात आहे, मात्र आम्ही शांततेनं राजकारण करतो. गरज पडल्यास हात वर करायलाही मागे हटणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळेस दिला. निवडणूक लोकशाही मार्गाने व्हावी आणि जनतेचा कौल सर्वांनी स्वीकारावा, असं आवाहन त्यांनी यावेळेस केलं.
एका नेत्याचा पिये दारात जाऊन बसला आणि ते पोलीस असं गन काढून हिंडतोय. गन का काय म्हणतात त्याला, तर पिस्टल का काय, आपल्याला तर काय माहित नाही, आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गनधारी घेऊन हिंडायची. तो पिस्टल काढून हिंडत होता. अरे रामभाऊ आमचा जरी साधा दिसला, माझ्यासारखाच आहे ना, मी पण साधा आहे, पण आम्हाला हात पण जोडता येतात आणि बाया पण वर करतायत, हे पण तुम्हाला सांगतो. दादागिरी आणि दहशत जर माझ्या कुठल्या उमेदवारावर जर केली ना तर पहिला Nilesh lanke बाहेर काढायला लावू नका, हे तुम्हाला सांगतो. राजकारण सहनशीलतेने करतो आम्ही, लीनतेने करतो, नम्रतेने करतो, पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आडून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना तर ही Nilesh लंकेची गाठ आहे, हे पण तुम्हाला सांगतो. ही दादागिरी घरी ठेवायची, Nilesh lanke भायावर करून समोर येऊ शकतो, तुमच्यासारखा ऑफिसमध्ये बसून आदेश करणार नाही. तुम्ही बघा हे करा, गुन्हे दाखल करणे या गोष्टी आम्ही उकळून पेलोय, जेल बिल सगळं उकळून पेलोय आम्ही. पण जर निवडणूक होऊ द्या, जनतेचा कौल आम्ही मान्य करू, पण जर माझ्या कुठल्या उमेदवाराला आणि कार्यकर्त्याला जर चुकीच्या पद्धतीने गुंड लोकांना जर पुढे घालून जर दहशत दादागिरी करणार असेल तर ही माफ करणार नाही, सहन केली जाणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. माझा एखादा उमेदवार एखाद्या दारात जातो, गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मागे पाठवून सांगितलं, त्या ठिकाणी घोषणा दिली जाते, दादागिरी केली जाते. अरे दादागिरी करणं, गुंडगिरी करणं हे आम्हाला शिकू नका. तुम्ही व्हाईट कॉलर आहे, तुम्ही काचेच्या घरात राहता, आमच्या दगड आणण्याचा प्रयत्न करू नका, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो.